सर, नेमकी काय घटना घडली होती?
काल दिनांक 9/2/2025 रोजी बबन प्रल्हाद जाधव, राहणार मेवणागाव, बदनापूर यांनी पोलीस स्टेशनला आपल्याकडे फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे की त्यांचा मुलगा आकाश बबन जाधव, त्याचं वय 22 वर्ष आहे. तो घराच्या बाहेर रात्री 8 वाजता झोपला होता आणि सकाळी 4 वाजता बघितलं तर तो जागेवर नव्हता. मग आजूबाजूच्या परिसरात त्यांनी शोध घेतला असता जवळच कोरडे असलेल्या शेततळ्यात त्याचा मृतदेह आढळून आला आणि त्याचा कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात इसमाने खून केलेला असावा अशी त्यांनी तक्रार दिली आणि त्या घटनास्थळावर गेलो तर मृतदेह जळालेल्या अवस्थेत होता आणि खून झालेला प्रथमदर्शनी दिसत होता. त्यावरून मग आपण पोलीस स्टेशन बदनापूर इथं 43/25 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. 103 कंसात 1 आणि 238 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल आहे. घटनास्थळावर माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी भेट दिलेली आहे. मी स्वतः भेट दिलेली आहे. आमचे सर्व LCBची टीम आणि स्थानिक पोलीस स्टेशनची टीम कालपासून आम्ही या गुन्ह्याची उकल करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. प्राथमिक तपास काल पूर्ण केलेला आहे. शवविच्छेदन करून शव ताब्यात दिलेला आहे. आता पारंपरिक आणि तांत्रिक पद्धतीने दोन्ही बाजूने आम्ही या गुन्ह्याचा सखोल तपास करतो, जेणेकरून की गुन्हा लवकरात लवकर उघडकीस यावा आणि आरोपी अटक व्हावी या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत.
यात काही आरोपी अटक आतापर्यंत?
अद्यापपर्यंत काही आरोपी अटक केलेले नाहीत. तसं काही क्ल्यू पण अजून आम्हाला मिळालेले नाही. आम्ही सगळ्याच बाजूंनी तपास करत आहोत या गुन्ह्याचा. सर्व बाजूने तपास सुरू आहे आणि निश्चितच काही दिवसांमध्येच आम्ही आरोपी निश्चितच अटक करून हा गुन्हा उघडकीस आणू अशी आम्हाला खात्री आहे.